या आहेत अंगणवाडी शिक्षिका, सेविका व कर्मचारी सरकारच्या विरुद्ध देत आहेत घोषणा. आज 22 डिसेंबर रोजी अंगणवाडी शिक्षिका, सेविका, कर्मचाऱ्यांच्या आझाद मैदान येथे आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन होणार आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील हजारो अंगणवाडी शिक्षिका, सेविका व कर्मचारी सहभागी होऊन राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे. तर टाकूया यावरती एक नजर.
22 डिसेंबर, 22 डिसेंबर, 22 डिसेंबर.
त्यामुळे आम्हाला अंगणवाडीचे कार्यक्रमचे पैसे मिळत नाहीत, आम्हाला अंगणवाडीचं भाडं मिळत नाही. त्यामुळे खोली मालक आम्हाला टॉर्चर करतात की कधी भाडे येणार, मग तुम्ही येऊ नका, बसू नका, असं बोलत राहतात.
किती महिन्यांचं भाडं प्रलंबित आहे शासनातर्फे?
9 महिन्याचं भाडं बाकी आहे.
अजून काय काय मागण्या आहेत तुमच्या प्रमुख मागण्या?
आणि आमच्या प्रमुख मागण्या रजिस्टर मिळत नाहीत, आमच्याच पैशाने आम्हाला रजिस्टर घ्यावं लागतात.
त्यांना सर्व सांगा पहिल्यांदा.
का बोलते, आज एक वर्ष झालं मला घर भाडं नाही आलेले, CBAचे पैसे नाही आलेले आहेत, मोबाईलचे रिचार्जचे पैसे नाही आलेले आहेत. ते मला घरातून भरायला लागतात, कारण मला घरवाले सारखे विचारतात की भाडं कधी देणार, भाडं कधी देणार. तर त्यामुळे मला घरातून रजिस्टरचे पैसे घरातून घालायला लागतात. ते कुठून घालणार? एवढी तर काय माझी परिस्थिती नाही आहे म्हणजे घरातून पैसे घालण्या एवढी. प्लस पगार वेळेवरती होत नाहीत आमचे. दुसरं म्हणजे की कोणत्या सेविकेला, मदतनीसला जर काही झालं कामावरती असताना, किती जणी तरी अशा ऑफ झालेल्या आहेत आजारपणामध्ये वगैरे, तर काहीच म्हणजे ऑफिसकडून काहीच मदत मिळत नाही आहे.
आजारपण आलं किंवा
म्हणजे त्याचा पण विचार करावा त्यांनी.
शासनाकडे तुम्ही वारंवार तुमच्या मागण्यांकरिता आंदोलन केलेलं आहे, तर त्याचं फलश्रुत होत नाही का आजपर्यंत? काय
काहीच नाही झालेलं आत्तापर्यंत, काहीच नाही झालेलं. कारण आम्हाला मानधन आहे ना, तर त्याच्यातून काय होणार? काहीच होणार नाही आहे. वेतन झालं तर काहीतरी होईल ना त्याच्यामधून. तर आम्हाला वेतन हवं आहे, मानधन नको आहे.
किती वर्षांपासून तुम्ही सेवा देतात शासनाला?
मला आज 22 वर्ष पूर्ण झाले. 2002मध्ये मी लागलेली आहे. आत्तापर्यंत काहीच नाही आहे. आजारी पडलं तरी काहीच नाही आहे त्याच्यामध्ये.
उलट आमचे पगार कापतात आजारी पडल्यावर, सुट्टीवर गेल्यावर.
आता आमचा संप आहे ना, तरी संपाचंही मानधन आम्हाला भेटणार नाही आहे. एक महिना असंच, एक तर मानधन कमी, त्याच्यातूनही ते लोक कट करणार. मागण्याही आमच्या पूर्ण करत नाही आहेत. एक वर्ष झालं घराचं भाडंही नाही आहे, रजिस्टरचे पैसेही नाही आहेत, CBAचे पैसे नाही आहेत. सर्व घरातूनच आम्हाला घालायला लागतात आणि पगारही वेळेवर नाही आहे.
करण्यात आली अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत काय सांगाल? यांच्या काय मागण्याबाबत तुमचं काय प्रतिक्रिया?
या अंगणवाडी सेविका मदतनीस मी यांना गेली सुमारे 22 वर्ष ओळखतो. ह्या ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, आपली सेवा अविरत देत असतात. विविध स्पर्धा भरवत असतात. आपल्या कुटुंबाची काळजी न करता आपलं कर्तव्य रोख बजावत असतात, हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु यांना जी मागणी आहे पगाराची, आजपर्यंत शासनाने कोणत्याच शासनाने मंजूर केलेली नाही आहे. ह्या फक्त मानधनावर काम करत आहेत. मानधनसुद्धा तुटपुंज आहे. एक सेविकेसाठी 10,500 काहीच अर्थ नाही त्याला. हल्लीची महागाई जर आपण पाहिली तर भरपूर महागाई आहे, त्यांना परवडण्यासारखं नाही आहे. जरी 11 ते 3ची त्यांची वेळ असली ड्युटीची, तर मी पाहतो कधीकधी सर्वे करताना 5सुद्धा वाजतात त्यांना. आणि मदतनीस यांनासुद्धा अपुरा हा पगार आहे. मेडिकलची जी मागणी आहे बरेच वर्ष हे करतायत. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या माध्यमातून त्यांची युनियन आहे, परंतु शासन त्यांना काही भीक घालत नाही आहे असं मला दिसून येत आहे. केंद्रातलं जे आहे एक 50% अनुदान असतं आणि महाराष्ट्र राज्याकडून 50% अनुदान असतं. असं असतानासुद्धा या अंगणवाडीच्या सेविका आणि मदतनीस आज या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. एवढंच नाही तर यांच्या मागण्या शासनाने पूर्ण केल्या नाही तर येत्या 15 डिसेंबरला त्या नागपूरवर धडक देणार आहेत लाखोच्या संख्येने. अधिवेशनात सुद्धा त्यांची मागणी मंजूर झाली नाही 15 डिसेंबरला, तर 22 डिसेंबरला आझाद मैदान मुंबईला ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मुंबईचे रस्ते हे बंद करतील. अशा या अंगणवाडीच्या महिला मदतनीस सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही आमच्या पक्षातर्फेही पाठिंबा देतो, वैयक्तिकसुद्धा पाठिंबा देतो.